नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनल मनोरंजन मंडळीमध्ये. आणि आपण पाहणार आहात तुमची आवडती मालिका ठरलं तर मग चा पूर्ण भाग. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की सायलीने मधुभाऊंसाठी सुकामेवाची वाटी आणलेली आहे खायला. तर आता मधुभाऊ म्हणतात, अगं सायली, आता एवढा मोठा फराळ केला, आता माझ्या पोटात बिलकुल बी जागा नाही आहे. तर आता सायली म्हणते, बरं जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा तुम्ही खा, मी इकडे ठेवते. तर आता सायली त्यांच्यासमोर बसते. तर आता सायली म्हणते, मा मधुभाऊ, मला आहे ना या घरातले जन्मनाते माहीत नाही आहे. माझ्यावर खूप जास्त माया करणारी माझी आई आणि माझ्यावर आधार करणारे माझे बाबा, आणि जर कधी चुकले ना तर मग माझे कान पिळणारी माझी आजी आहे, आणि इतकाच प्रेमाने मला धीर देणारा आणि आधार देणारा माझा धीरसुद्धा आहे. आणि ह्या घरातला हर दिवस एक सणच असतो. मला विमलताईपासून ते पूर्ण आजीपर्यंत सगळ्यांनी मला प्रेमच दिलं आहे. आणि मग आता मधुभाऊ सायलीला म्हणतात, आणि जावई बापू? तर आता सायली म्हणते, आता ही सायली जरा हसायला लागते आणि म्हणते, ते ते तर माझ्यासाठी या सगळ्यांचं मिश्रण आहेत. ते तर मला खूप जास्त माया लावतात, खूप प्रेम करतात, आणि कधी कधी जर मी चिडले ना तर मग ते लहान मूल म्हणून माझ्या पाठीपाठी येतात. आणि ह्या ए सीची तर त्यांना खूप जास्त सवय आहे, पण त्यांना माहिती आहे मला ए सी नाही चालत, त्याच्यामुळे ते ए सीसुद्धा बंद करतात. आणि तर आता इथेच बघा मंडळी, सगळेजण खाली बसलेले आहेत, पण आता इथे अर्जुन एकटाच नुसता वर बघतोय आणि तो खूप जास्त टेन्शनमध्ये आहे. हा चैतन्य आता अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, तुला एक सांगू का? अरे जेव्हा तू मधुभाऊंला घेऊन आला ना अर्जुन, तेव्हा म अरे तेव्हा वहिनीने तुला जी काही मिठी मारली ना ती फक्त प्रेमात पडलेली मुलगीच तुला मा अशी मिठी मारू शकते. आता मंडळी अर्जुन जरासा खुश झालेला असतो आणि चैतन्य त्याला म्हणतो, अरे अर्जुन, जेवढा तू मिसेस म्हणजे वहिनीच्या प्रेमात पडलाय ना, अरे तेवढीच वहिनीसुद्धा तुझ्या प्रेमात पडली आहे. तर आता मंडळी अर्जुन स्वप्नात पडलेला असतो आणि त्याला आणि त्याला स्वप्नात दिसत असतं की मी सायलीला प्रपोज मारला. पण मंडळी सायली नुसतं हे होत असते, म्हणजे लाजत असते. आणि अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आता ती लाजत लाजत म्हणते, काय सांगायचं आहे मला? तर आता हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही चिडू नका, हा पण तुम्हाला माझ्यावर प्रेम आहे का? मी तुमच्यावर खूप जास्त प्रेम करतो. आणि सायली नुसतं लाजत असते आणि आता ते काही ना बोलता खाली जाते.
तर आता हा अर्जुन स्वप्नातून जरा बाहेर पडतो आणि तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य तुझं खरं आहे रे, त्यांचं पण माझ्यावर प्रेम असेल असं मला वाटतंय. तर आता चैतन्य बोलतो, अरे अर्जुन मी फक्त शंका सांगतोय हा का. अरे चैतन्य यांचं वर काय चाललं असेल, काय होतंय, काय सांगतायत ते मधुभाऊंला. तर आता हे कल्पनाताई जरा अर्जुनची मज्जा घेतात आणि म्हणतात, हे बघा पूर्णाजी, अहो बायको जरा पाच मिनटं नजरेतून आड झाली तर बघा नवरा बघा तुमचा नातू किती तिच्यासाठी कासवतोय. तर आता ही विमलताई मधीच म्हणते, अर्जुन दादा मी जरा त्यांच्या दोघांसाठी कॉफी नाही तर चहा घेऊन जाते. तर आता हा अर्जुन म्हणतो, हां त्यांच्यासाठी चाय कॉफी जरा लागल ना, एक काम करतो विमलताई तू नको जाऊ मी जातो. तर आता मंडळी अर्जुननी कॉफी बनवलेली असते आणि मग तो आता त्यांच्या खोलीत जातो. तर आता हे मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, जावई बापू तुम्ही कॉफी बनवून आणली. तर आता अर्जुन म्हणतो, हो मधुभाऊ मग काय झालं, सायली तर सकाळपासून किचनमध्ये काम करते, तर आता जर मी कॉफी घेऊन आलो तर काय झालं. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, खरंच माझ्या लेकीने खूप नशीब काढले जे तुमच्यासारखा नवरा तिला भेटला. तर आता हा अर्जुन म्हणतो, अहो नशीबवान तर मी आहे की मला सायलीसारखी बायको भेटली ते. तर आता मंडळी इथेच बघा रविराज तेच नुसतं विचार करत असतात की ते खरं आहे की खोटं आहे, की की तन्वी हा की माझ्या तन्वीने ती साईन केली आहे पण तिने असं का केलं असेल. तर त्यांना तेच आठवत असतं. आणि बघा मंडळी आपल्याला मागच्या वेळीचा थो छोटीशी एक क्लिप दाखवलेली आहे. आता अर्जुन म्हणतो की याच्यातला ल आणि याच्यातला ल जरा एकसारखा आहे आणि तन्वीनी हे सगळं केलं आहे, हे हे सगळं आपल्याला सीन दाखवलेला आहे. आणि मंडळी बघा आता रविराजला नुसतं तेच आठवत असतं की तेवढ्यात प्रतिमा आलेली असते. तर आता प्रतिमा म्हणते, आ तुम्ही खूप जास्त दुःखी वाटतायत. बघा ना आता तर सणासुदीचे दिवस आहेत, आपण आपली मुलगीच्या मनात काहीच आनंद नाही आहे आणि तुम्हाला तरी चैन कसा पडेल. तर आता हे रविराज म्हणतात, हो पण मी काय करू मला तेच नाही कळत आहे ना प्रतिमा. आता ही प्रतिमा म्हणते, सगळं ठीक होईल हळूहळू, तुम्ही काळजी नका घेऊ. तर आता इथेच बघा मंडळी सायली आणि मधुभाऊ त्यांच्या गेस्ट रूममध्ये आलेले असतात. तर आता मधुभाऊ म्हणतात, काय गं साऊ, ही जी खोली आहे ही फक्त काय पाहुण्यांसाठी आहे का? अगं नाही, म्हणजे इतर वेळेला इकडे कोण असतं का? तर आता ही सायली म्हणते, नाही मधुभाऊ इथे कोणच नसतं, आता विमलताईंनी तुम्हाला हा रूम साफ वगैरे करून दिला आणि मला जर माहीत असलं असतं ना की तुम्ही येणार आहे तर मग मी तुमच्यासाठी पहिलंच साफ करून ठेवली असती आणि तुम्हाला मस्त इकडे फुलं वगैरे ठेवली असती छान. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं पण तुझ्या नवऱ्याला तुला सरप्राईज द्यायचं होतं ना. अगं आणि तुला काय सांगू, जावई बापूंनी कोर्टामध्ये काय कमाल केली माहिती आहे का तुला. अगं साऊ बाळा तू खूप मोठं नशीब काढलेस ग. अगं साऊ बाळा तुला माहीत नाही, अगं अगं तुझ्या नवऱ्याने एवढी धावपळ केली ना फक्त दिवाळीसाठी मला जामीन द्यायच्यासाठी. अगं सावबाळा, मी तुला खरंच सांगतोय, तू खूप मोठं नशीब काढलंयस. अगं सावबाळा, हे घर आणि इकडचे माणसं लाख मोळा चांगले आहेत, तुला काय सांगू मी. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं तू जा बाळा सावबाळा, आता मी झोपतो बरं. तर आता सायली म्हणते, हां असं कसं झोपतो, आता तर मला तुमचे पाय दाबायचेत. आता हे मधुभाऊ म्हणतात, अगं कशाला सावबाळा. तर आता सायली त्यांना जबरदस्ती झोपवते आणि त्यांचे पाय दाबू लागते. तर आता मंडळी मधुभाऊ लगेच झोपतात. आता मंडळी सायली काहीतरी विचार करत असते. तर आता इथेच बघा, अर्जुन अर्जुन खूप जास्त टेन्शनमध्ये असतो की मिसेस सायली तुम्ही का नाही येते, पटकन या ना खोलीत, का नाही येते, त्यांनी तर माझ्याकडे बघितलं पण नाही, अरे त्यांचं तर लक्षच नाही आहे माझ्यावर. अहो मिसेस सायली, मला तुम्हाला खरंच सांगायचं आहे की मी म हा की मधुभाऊची केस डिले नव्हतो करत. तर आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.